झुक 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 आगे न गाडी, धुर्राच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया,
नाही, पळती झाडे पाहूया.
मामाच्या गावाला जाऊया.
टेंगा टेंगा. अयो, इथं टेंग्या.
मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीच्या पेट्या, गुला काय काय का काय तरी हाय के ती नाही येत मला.
टेंगा टेंगा टेंगा. काय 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 काय?
मामाची बायको गोरटी, म्हणेल कुठली चोरटी.
पुढं बघ काय
हे गाडी आली, गाडी, गाडीला हात करा. थांबव की बाबा. ए रिकाम गेला गाय आहे तोवर थांबवले असते तर काय बिघडलं असतं.
तुझ्यामुळे तिथं कुठं तरी पडलं.
हे मागणं गाडी आली का हो साईडला.
आपल्या गाडीत तुम्ही नाही बसले का? दुकानवाला आहे ती गावातला.
थांबवली बाय गाडी काय, थांबवली बाय गाडी काय. चला चला चला.
अयो, तुम्ही बी आलो.
मग सर पलीकडं.
आम्हाला वाटलं
Thank you बर का. भेटली बाय गाडी ना तर उन्हात तानाचं चालत जायची बारी आली असते. ग- उतरलो बाय, आलो आम्ही कारखान्यावर पोहोचलो. हा काही तिथला स्टॉप आहे शेवटचं कारखाना स्टॉप.
अगं पैसे
पैसे नाही आपल्या गावातलं काय वाटतं गाडी. तर त्या गाडीवाल्यांना आम्हाला मदत केली, म्हणजे एवढ्या लांब आहे. आता इथून पुढं का नाही अं, शाळा आहे, म्हणजे जवळजवळ भाळवणीत ना.
आणि आपल्या हे कोण चला की इकडून जवळ आहे, इथनं बी जवळ आहे.
कुठून इकडून जवळ आहे का इकडून? ही कारखान्याची कमान इकडून नाही दिसत ना, तिकडनं आहे आजीनाथ कारखाना. आता आपल्याला जायचं छकुलीच्या शाळेत. आता शाळेत गेल्यावर काय व्हिडिओ करायला भेटायचा नाही, कारण अं, कसं असतं माहिती आहे का, मी अजून छकुलीच्या शाळेत का नाही व्हिडिओ केलेला नाही. सरांना मला बोलवलं होतं की साक्षीला घेऊन या, कारण ज्या सरांना मी पहिल्यांदा विचारलं होतं का नाही छकुलीला मधूनच शाळेत घ्यायचंय, घेत चाल का सर, तर ॲडमिशन करचाल का म्हणलं, तर सर म्हणलं होतं की या घेऊन. आणि गावातल्या गावातच असल्यामुळं अं, सरांना मला हा पण म्हणलं होतं. आता माझ्या तर म्हणण्यानं सर मला इतकं ओरडणार आहेत का नाही, म्हणतात गेल्या वेळेस का ना गेल्या वर्षी तुम्ही म- निमित्तनं पोरगी शाळेत घातली आणि आता सहा महिने झालं की निम्यात ना कुठं आताशी तर ऍडमिशन चालूच आहेत अजून, पण आता पोरगी तुमची का काढायला लागला असं काय तरी होईल.
निमित्त
म्हणजे सर मला ओरडणार आहेत की काय धर्मशाळा आहे का, कवा बी जायचं आणि कवा पण यायचं, आम्हाला काय तेवढंच काम आहेत का असं म्हणणार बहुतेक बरं का, तसं म्हणताल का नाही. मग मला एकटीला जावंच वाटत नव्हतं म्हणून ह्या दोघींना चालवलंय म्या.
तुझ्या वाटणीचं अर्ध अर्ध बोलणं आम्ही नाही खाणार, आम्ही गप्प राहणार, तुमचं ऐकत नाही.
ऐकायला आणलंय आम्हाला, ऐकायला <laughs> म्हणजे आपण ऐकाय आणलं.
वाईट वाटेल ना. नाही नाही अपमान झाला तरी तुम्ही दोघी जण मज्जा घ्यायला.
हा मग हसायला फर्निचर.
म्हणजे जाताना चिडवायला होईल.
हा
आता सर म्हणतात तिथं हाय बरं का हॉस्टेल, पण छोकलीचं काय म्हणणं आहे, काय वाटतं
नाही नाही, हॉस्टेलला नाही राहायचं ते.
मग केमला जाते का?
ती आहे कोबी
ए, सोन्या हो, तिचा विचार बदलला, केमला नाही जात.
काय
आता समज तेच म्हणते की नाही टाकत की आम्हाला इथले नको हॉस्टेलला.
कधी म्हणलं केमला नाही टाकत? गाडी होती का माझ्याकडं?
मग तुम्ही मगाशी म्हणला नाही व्हय सकाळी,
काय काय
हिला इथंच का काय
आता हिला हिला आता इथंच हॉस्टेलला टाकते, तिला काय बोल.
हा, पण हिथं राहत नाही ती, हिथं राहशील का?
हा हा, ह्या हॉस्टेलवर नाही राहणार, इथे येऊन जाऊन करणार.
बघा येऊन जाऊन करणार, इथल्या हॉस्टेलला नाही राहणार.
येऊन जाऊन कर, पळत जाऊन कर,
या आई म्हणणार नाही ना मरायचं का, आधीच तर बापानं ठेवली नाही तर अंगाच्या हाडांना काडा करून ठेवली. काय आहे
आम्ही बी लावत होतो की जात होतो कामाला.
जाऊ जाऊ.
राहणं बघितलं कामाला जाऊ वाटतंय होय. सोनीनं तर पाक पिडलंय मला, कामाला जाऊ वाटतंय म्हणते या.
म्हणजे गेलेलं असतं नुसतं ते आपलं काढायचं ते.
हे ग असं रा किंवा आम्ही कोबी लावलेलं ना इकडं, कोबी किंवा टमाटे बांधायचं
मी आले होते का सोनी संग गेलते तेव्हा. आई शपथ,
आलेलं आहे.
शाळेची एंट्री पॉइंट तिकडं सन्याची शाळा आहे, लांब आहे तिकडं, तुम्हाला परत दाखवल मी.
काय म्हणतात
पण ही बघा छकुलीच्या शाळेचा गेट. तुम्ही छकुलीची शाळा पहिल्यांदाच बघताय. काय छकुलीचे काय
गेट नाही म्हणायचं ग ताई ह्याला काय म्हणतात बाउंड्री. चुकली शाळेची बाउंड्री आलेली आहे अभि. आबाल भरलंय.
रोड
कुठे ग कुठे?
हिरवळ तर चांगलं दिसतंय. ही कारखान्यावरली शाळा आहे, कारखान्याचं ऑफिस आहे. आपल्याला काय इकडलं माहित नाही तेवढं, पण चला बघू. तुम्हाला शाळेचं नाव सांगते. ह्या शाळेमध्ये कावी छकुले आहे.
ए ताई, आम्ही आल्याशिवाय नको बोल ना खाऊ.
का तुम्हाला काय वाटतं मी बोल ना खाते काय?
आने के बाद आपका अपमान हो जाएगा तभी चलेगा.
नाही मला नाही हसा येत. मी तिथं जाऊन सरांना फोन लावणार, सर बाहेर बोलवून घेणार आहे. मी फोन लावते सरांना मी आता. या एंट्री शाळा आहे इथं, नाच काम नका करू. जा सरांना बोलव.
आज कसं ताईचा अपमान होतोय बघा, आज कसं काय आपण होतोय आणि मी हळूहळू गुपचूप चुप चुप के रेकॉर्डिंग कर रही हूँ अभी, तुम आवाज करू नका.
तर आत्ताच ऑफिसमधनं बाहेर आले, सगळे शिक्षक बसले होते. शिक्षकांमध्ये मी पण होते बसलेली, मी, सोनी आणि ते छोकलीच्या आत्या आपली ज्योतिताई. तर ही शाळेचा परिसर आहे बघा. तर इथं का नाही शाळेचं नाव आहे आदिनाथ माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आदिनाथ नगर असं शाळेचं नाव आहे. शाळा बारावीपर्यंत आहे. तर बोलणं झालं, मी पण सरांना बोलले माझं काय म्हणणं आहे, सर पण बोललं, सगळे शिक्षक बोलत होते, त्यांना पण माझं म्हणणं पटलं आणि आपल्या छोकलीला पण समजावलं, थोडं सांगितलं आणि चांगलं वाटलं मला. तर आपल्या छोकलीला परत ह्याच शाळेत ठेवायचं आहे. निर्णय आपला परत बदलला, छोकलीला हॉस्टेलला नाही टाकलं. इथं हॉस्टेल पण आहे, हॉस्टेलची सोय आहे, फक्त जाण्या येण्याची सोय नव्हती, बाकी काय नाही. तर ती पण सोय आहे वाटतं ह्या वेळेस. आपली कावी वर्गात आहे, कावीचं माझं काही भेट झाली नाही. हे तर दीक्षा दीक्षाचं प्रगतीपत्रक घेतलेलं आहे. इथं छोकलीला पुस्तकं पण भेटलेले आहे ते. आता उद्यापासून छोकली इथं शाळेत येईन. आता छोकलीला हाय गणवेश आहे ते,
दीक्षाच आहे बघू.
उत्कीर्ण उत्कीर्ण.
म्हणजे आपली दीक्षा पण हुशार आहे, बाकी काय नाही. तर चला, हे व्हिडिओ इथंच संपला. बाय.